नमस्कार मित्रांनो, Fhirasta चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपल्या गेल्या काही व्हिडिओला तुम्ही दिलेल्या अतिशय चांगल्या प्रतिसादाबद्दल आभारी. डिसेंबर महिना म्हटलं म्हणजे आपल्याला सर्वांना फिरायचे वेध लागतात, परंतु त्याचवेळी काही जणांना वाटतं की आपण इतक्या गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये, कारण डिसेंबर महिन्यात सर्वजण जिकडे तिकडे फिरत असतात. त्यामुळे आता मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातल्या 5 अशा जागा, अशी काही ठिकाणं जिथे सध्या तुम्हाला फारसे टुरिस्ट दिसणार नाहीत. आणि बेस्ट पार्ट म्हणजे ह्या ठिकाणी जाण्याची जी योग्य वेळ आहे, जो टाईम फ्रेम आहे, ती म्हणजे ऑक्टोबर ते फेब्रुवारी. याच्यामधली काही ठिकाणं तुम्ही ऐकली असतील, काही तुम्हाला ऐकूनही माहीत नसतील. तर नक्की हा व्हिडिओ बघा आणि तुमच्या कमेंट आमच्यापर्यंत पोहोचवा. तर चला मित्रांनो, आपल्या ऑफबीट लोकेशन्सना सुरुवात करूया. ह्याच्यातलं पहिलं नाव आहे तोरणमाळ. तोरणमाळ हे एक हिल स्टेशन म्हणा किंवा एक हिल टाऊन म्हणा, छोटंसं असं गाव आहे आपल्या महाराष्ट्रात नंदुरबार जिल्ह्यामध्ये. अतिशय सुंदर असा अनटच नेचरचा फील तुम्हाला इकडे येईल. त्याचप्रमाणे अतिशय ग्रीनरी, सुंदर ग्रीनरी, छान छान लेक इथे आपल्याला पाहायला मिळतील. इथे जाण्यासाठी तुम्हाला नंदुरबारपर्यंत रेल्वे मिळत असेल तर तिथून जवळपास एक 70 ते 80 किलोमीटरवर हे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सुरतवरून आणि नाशिकवरून ह्यासाठी रेग्युलर बसेस देखील मिळतील. चला तर पाहूया इथे तुम्हाला काय काय गोष्टी पाहायला मिळतील. सर्वप्रथम हे फेमस आहे ते म्हणजे मच्छिंद्रनाथ गुफेसाठी. इथे संत मच्छिंद्रनाथ ह्यांनी मेडिटेशन केलेलं असं म्हटलं जातं. अतिशय चांगला ट्रेल आहे या गुफेपर्यंत जाण्याचा किंवा गुहेपर्यंत जाण्याचा आणि फार छान नजारा तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे मंदिर म्हटलं तर एक मोठं असं शक्तिपीठ म्हणजे शंकराचं मंदिर, गुरु गोरखनाथ मंदिर इथलं फार फेमस आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवेळी इथे मोठी यात्रा असते आणि भंडारा देखील असतो. तुम्हाला जर ट्रेकिंगची आवड असेल, इथला जो खडकी पॉईंट आहे तो ट्रेकिंगसाठी अतिशय फेमस आहे आणि तुम्हाला चांगला व्ह्यू हवा असेल तर सीताखाईकडे जा, तिथे तुम्हाला 2 चांगले स्पॉट्स मिळतील आणि तिथून जबरदस्त नजारा तुम्हाला खोल दरीचा पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे तिथे एक पॉईंट आहे, त्याचं नाव कालापाणी पॉईंट. तिथे अस्वलाच्या शेपमध्ये आपल्याला एक व्ह्यू पॉईंट किंवा स्टँड पोस्ट अशी बनवलेली आहे, त्याच्या आतमध्ये जाऊन तुम्ही आजूबाजूच्या निसर्गाचा आनंद घेऊ शकता. त्याचप्रमाणे इथले लोटस लेक आणि यशवंत लेक फार प्रसिद्ध आहेत. जवळपास 1.5 स्क्वेअर किलोमीटरच्या परिसरात हा पसरलेला आहे. आपले माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या नावाने ह्या लेकला ओळखलं जातं. तलावात तुम्हाला बोटिंगची सुविधाही आहे. पॅडल बोट्स आणि स्पीड बोट्स दोन्हीही उपलब्ध आहे. फक्त पावसाळ्यात तुम्हाला ही सुविधा मिळणार नाही, इतर वेळी नक्कीच मिळेल. तोरणमाळ इतकं प्रसिद्ध नसल्यामुळे तुम्हाला राहण्याची फारशी सुविधा इथे नसेल. रिसेंटली फॉरेस्ट विला म्हणून काही 3-4 कॉटेजेस त्यांनी यशवंत लेकच्या बाजूला बनवलेले आहेत. त्याशिवाय तुम्ही खाली उतरून एक 50 किलोमीटरवर शहादा शहरामध्ये राहू शकता.
तर नक्की व्हिजिट करा आपल्या महाराष्ट्रातलं ऑफबीट लोकेशन तोरणमाळ. तर आपलं दुसरं ऑफबीट लोकेशन आहे ते म्हणजे चिखलदरा. बऱ्याच जणांना माहिती असणार, चिखलदरा एक महाराष्ट्रातलं प्रसिद्ध असं हिल स्टेशन आहे. चिखलदरा आणि त्याच्या आसपासचा परिसर भटकंतीसाठी अतिशय सुंदर आहे. तुम्हाला वाया एअर जायचं असेल तर अकोला एअरपोर्ट थ्रू जाऊ शकता, जो 150 किलोमीटरवर आहे चिखलदरापासून, आणि तिथून मुंबई, अहमदाबाद, पुणे, नागपूर इत्यादी ठिकाणी तुम्हाला कनेक्टिव्हिटी मिळू शकते. त्याचप्रमाणे तुम्हाला नागपूर एअरपोर्टला उतरायचं असेल, तिथून तुम्हाला 250 किलोमीटरवर चिखलदरा पोहोचता येईल. अगेन बेस्ट टाईम म्हणजे ऑक्टोबर आणि फेब्रुवारी, जो आपल्याकडे हिवाळा म्हणून ओळखला जातो. तुम्हाला राहण्यासाठी तिथे अनेक सुविधा मिळतील, कारण ते बऱ्यापैकी डेव्हलप झालेलं आहे. परंतु MTDC Chikhaldara तुम्ही ट्राय करू शकता आणि इंटरनेटवर तुम्हाला इतर अनेक पर्याय मिळतील. इथे पाहण्यासारख्या बऱ्याचशा गोष्टी आहेत. इथले किल्ले फार फेमस आहेत. पहिला म्हणजे गवळीगड किल्ला, दुसरा आमनेर किल्ला, तिसरा म्हणजे नरनाळा फोर्ट आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काहींना आवडतं असं मंदिर वगैरे व्हिजिट करायला तिथे एक मुक्तगिरी जैन मंदिर आहे, तेही नक्कीच पाहण्यासारखं आहे. तर तुम्ही इतिहास आणि अध्यात्म याची सांगड इथे घालू शकता. महाराष्ट्रातलं किंबहुना देशातलं सगळ्यात मोठं national park Gugamal national park, जे 1600 स्क्वेअर किलोमीटरच्या परिसरात पसरलेलं आहे, ते ह्या क्षेत्रामध्ये येतं, तिथे तुम्ही जाऊ शकता. त्याचप्रमाणे आपलं सर्वांना माहिती असेल आपलं आवडतं मेळाघाट वाघ प्रकल्प किंवा टायगर रिझर्व हेही तिकडे आहे, इथे तुम्ही जाऊ शकता. वान सँक्च्युरी आहे, ही सँक्च्युरी फेमस आहे महाराष्ट्रातली, कारण ही एकमेव सँक्च्युरी आहे जिथे कॉफी प्लांटेशन होतं, तेही तुम्ही पाहू शकता ऑन the way. बाकी गोष्टी म्हणाल तर तिकडे धारखोरा वॉटरफॉल आहे, सिमोद लेक आहे, त्याचप्रमाणे बीर लेक आहे, कालापानी लेक आहे. खूप तलाव तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. तसेच काही महत्त्वाचे पॉईंट म्हणजे Devi point, Mozari point, Panchol point असे अनेक पॉईंट आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही मेळाघाट टायगर रिझर्व आहे, तिथली सफारी घेऊ शकता. निसर्ग सौंदर्याने नटलेलं असं चिखलदरा तुम्ही नक्कीच पाहायला हवं. हे आहे आपलं ऑफबीट लोकेशन नंबर 2, जिथे तुम्हाला कमी क्राऊड मिळेल आणि एन्जॉय करता येईल. तर मित्रांनो, हा होता भाग 1, ज्यामध्ये आपण महाराष्ट्रातली 2 ऑफबीट लोकेशन्स कव्हर केली. पुढच्या व्हिडिओमध्ये, जो पुढच्या आठवड्यात रिलीज होणार आहे, आपण राहिलेली 3 लोकेशन्स पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि तुम्ही जर ह्या 2 गावातील असाल, तोरणमाळ आणि चिखलदरा, तर नक्कीच खाली कमेंट करा, तुमच्या गावाचं नाव लिहा. Signing off, Fhirasta. See you soon.